नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी चित्र गौरवचं पंचवीसावं वर्ष आहे, रौप्य महोत्सवी वर्ष आणि माझ्यासोबत आता तुम्हा सर्वांची लाडकी प्रार्थना आहे. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. गोड दिसते.
Thank you so much, thank you.
काय स्टायलिंग आहे, कोणी केलंय, स्वतः केलंयस का कोण डिझायनर आहे, काय सांगशील?
माझी ब्रँड आहे माहिती आहे ना तुम्हाला सगळ्यांना, विनारी. सो साडीची ब्रँड आहे आणि ही विनारीची साडी आहे, पण मी नाही केली आहे ही डिझाईन. माझी जी पार्टनर आहे, अ, माझी सिस्टर इन लॉ पल्लवी भिडे, तिने माझ्यासाठी हा लुक डिझाईन केला आहे.
ओके, बरं, नेकपीस खूप छान आहे आणि सध्या आम्ही बघतोय एकतर इयरिंग्स, लॉंग इयरिंग्स किंवा नेकपीस. सो काय सांगशील नेकपीस विषयी?
मी माझं गणलेला लुक आहे तो थोडासा, कारण मी ज्वेलरीच आणली नव्हती. आणि मग मी विचार केला, ऐला मला आता जायचं आहे रेड कार्पेटवर, मी ज्वेलरी विसरली, कारण माझ्या तो परफॉर्मन्स एवढं टेन्शन होतं. मग मी माझी जी मॅनेजर आहे, ती माझी स्टायलिस्ट पण आहे, मी तिला सांगितलं प्लीज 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 काहीतरी कर, कुठून तरी काहीतरी जुगाड कर. सो तिने इथे फिल्म सिटीमध्ये असल्यामुळे इथे एक दोन आणखीन सेट्स आहेत जे मराठी शोज जिथे चालतात, सो तिथे कोणाकडे जाऊन तरी काहीतरी करून तिने हा छानसा सेट अरेंज केला. करेक्ट. सो <laughs>
वा वा वा. आणि आता तू म्हणालीस परफॉर्मन्सचं, श्रेयस सरांसोबत परफॉर्म केलंयस आणि काय म्हणजे ॲक्ट आहे, डान्स आहे, काय आहे?
सरांचा ॲक्च्युली फिनाले ॲक्ट आहे, ज्याच्यात सरांनी ॲक्ट पण केलं आहे, डान्स पण केला आहे आणि एका गाण्यात सरांबरोबर मी डान्स केला आहे, सैराटच्या गाण्यावर. सांगितलं मी, सांगायला पाहिजे होतं, नव्हतं तर सरप्राईज होता, पण ठीक आहे ना, ते तुला माहिती आहे माझं. <laughs> सो पण प्लीज बघा हां, तरी बघा. <laughs>
ओके, पण ह्याची रिहर्सल आधी झाली होती बऱ्याच दिवसांपूर्वी?
नाही, एकदा झाली. माझं अ, माझी फिल्म रिलीजवर आहे, सो मला तेवढा वेळच नव्हता, त्यामुळे एकदाच केलं आहे आणि thank God खूप असा मोठा ॲक्ट नव्हता, त्यामुळे असं खूप एनर्जी लावून खूप असं नव्हतं, सो जमलं.
खरं तर आत्ता आपण रेड कार्पेटवर आहोत आणि झी अवॉर्ड्स आहेत. प्रत्येकाच्या आयुष्यातलं झी अवॉर्ड हे खूप महत्त्वाचं असतं. अर्थात प्रत्येक अवॉर्डच. तुझ्या आयुष्यातलं पहिलं अवॉर्ड कुठलं होतं प्रार्थना?
झीचाच होता, पवित्र रिश्तासाठी होता. सो आणि माझे पहि पहिला शो पवित्र रिश्ता, माझी तुझी अगेन पहिला टेलिव्हिजन शो पवित्र अ, मा अ, झीचा, अ, पवित्र रिश्ता झीचा. त्यानंतर माझी पहिली फिल्म जय महाराष्ट्र ढाबा भटिंडा झीची, सो त्यासाठी पण मला अवॉर्ड मिळाला. सो I think सगळं फर्स्ट झीपासूनच सुरू झालं. <laughs>
आत्ता कोणाला साधारणतः चिअरअप करा, म्हणजे परफॉर्मन्स तर होताच, पण चिअरअप कोणाला करायला आलेलीस? कोण मित्रमैत्रिणी आहेत ज्यांना अवॉर्ड मिळेल असं तुला वाटतं?
ए माझ्या बायगा फिल्मचे पण नॉमिनेशन्स आहेत, सो ऑफकोर्स त्याच्यासाठी तर आलेच होते. आणि भूषणची या भूषणच्या फिल्मला खूप खूप सारे नॉमिनेशन्स आहेत. त्यानंतर प्राजक्ता, अगेन आम्ही आत्ता चिकी चिकी बुबुम बुमसाठी प्रमोशन मध्ये बिझी होत, पण तरीही I am looking forward की म्हणजे मला खरंच हवं आहे की अ, प्राजक्ताचं परफॉर्मन्स आपण सगळ्यांनीच बघितलं आहे. आणि आणखीन ॲक्च्युली खूप सारे फ्रेंड्स आहेत ज्यांचे ह्या वर्षी सिनेमे आलेत आणि मी सगळ्यांनाच अ, ब- सगळ्यांसाठी आली, सगळ्यांना चेअरअप करणार. <laughs>
बरं, रेड कार्पेटवरचा प्रार्थनाचा आत्तापर्यंतचा वेगळा एक्सपेरिमेंट केलेला लुक तुला आठवतोय का? कुठल्याही रेड कार्पेटवरचा असो.
एक्सपेरिमेंट केलेला लुक. मी खरं सांगू, मी खूप कमी रेड कार्पेट अटेंड केले. मी आत्ता पण माहिती आहे परफॉर्मन्स नंतर मी म्हणते मी जाऊ का, पण <laughs> ते तसं चालत नाही म्हणून मी आले. सो त्यामुळे गणला आत्ताही गणलंच ना, बघ ना, हे विसरलेच मी शेवट. सो दरवेळेला काहीतरी असं होतंच आणि त्यामुळे मी अशी खूप खूप जास्त एक्सायटेड नसते खरं तर रेड कार्पेटला. मला थोडीशी somehow I don't know, मी थोडीशी नर्वस असते. <laughs>
बरं, जाता जाता तुझ्या लाडक्या प्रेक्षकांसाठी एक ब्युटी टिप पटकन द्यायची असेल तर कुठली देशील?
ब्युटी टिप, हे बघ, पाणी प्या, हे करा, ते करा, हे सगळेच म्हणतात नेहमी खुश राहा, आनंदी राहा. त्यातलंच मी काहीतरी म्हणेन. पण हां, मला आणखीन सांगायचं आहे की हे मी करत नव्हते मध्यंतरी, मला खूप त्रास झाला त्याचा. सो जर डे क्रीम आणि नाईट क्रीम असे दोन तुमच्याकडे वेगवेगळे असतील तर प्लीज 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 लावा आणि मेकअप काढा आणि रात्री ते नाईट क्रीम लावूनच झोपा. जे मी मध्यंतरी करत नव्हते आणि मला जाणवलं माझी स्किन थोडी ड्राय होत होती आणि हे झाली होती, खराब झाली होती थोडी. सो तू प्लीज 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 ते करा.
Thank you so much and all the best पुढच्या सगळ्या पुढच्या वाटचालीसाठी. Thank you.